नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण NPK जीवाणू म्हणजे काय याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. नंबर 1, नत्र उपलब्ध करून देणारे जीवाणू. यामध्ये रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पायरिलम ही नत्र स्थिर करणारे जीवाणू आहेत. तर सुडोमोनस बॅसिलिझम जीवाणू हे स्फुरद विरघळवणारे जीवाणू खते आहेत. जीवाणू खतांचे वेगळेपण असे असे आहे की पिकांना आवश्यक असणारे कुठलेच मूलद्रव्य त्यात नसते. ही खते पिकांना लागणारी अन्न मूलद्रव्ये हवेतून किंवा जमिनीतून उपलब्ध करून देतात. जसे नत्रवायू हवेत असतो, पण तो पिकांना घेता येत नाही. रायझोबियम जीवाणू द्विदल पिकांच्या बियाण्यास चोळून पेरणी केली असता पिकांच्या मुळांवर हे ग्रंथी स्वरूपात वास्तव्य करतात. तिथे त्यांची भरसमाट वाढ होते. स्वतःचे अन्न पिकाकडून मिळवत असतानाच हवेतील नत्र वायूचे स्थिरीकरण हे करतात व हा नत्र पिकांना अमोनियाच्या स्वरूपात मुळांवाटे उपलब्ध करून देतात. स्फुरद विरघळवणारे जीवाणू अनेक कार्बनी अम्लांचे स्वरण करून जमिनीतील अविद्राव्य स्वरूपात स्थिर झालेले स्फुरद द्राव्य स्वरूपात पिकास उपलब्ध करून देतात. नंबर 2, स्फुरद विरघळवणारे जीवाणू. यामध्ये स्फुरद हे पिकांसाठी आवश्यक अन्नद्रव्य आहेत. महाराष्ट्रातील जमिनीमध्ये स्फुरदाची उपलब्धता कमी आहे, त्यामुळे रासायनिक खतांद्वारे स्फुरद दिले जाते. परंतु त्यांपैकी फक्त 20 ते 25% स्फुरद पिकांना उपलब्ध हवेत. उर्वरित 80 ते 75% स्फुरद जमिनीत स्थिर होते, जे पिके घेऊ शकत नाहीत. त्यामुळे रासायनिक खतांवरील खर्च मोठ्या प्रमाणात वाया जातो. जमिनीत स्थिर झालेले स्फुरद विरघळवण्याचे काम स्फुरद विरघळवणारे जीवाणू करतात. त्यामुळे ही स्थिर स्फुरद विरघळवून पिकांना उपलब्ध होते. जीवाणू प्रति हेक्टरी 15 ते 20 किलो स्फुरद विरघळवतात. स्फुरद विरघळवणाऱ्या जैविक खतांच्या वापराने उत्पादनात 10 ते 25% वाढ आढळून आली आहे. नंबर 3, पालाश विरघळवणारे जीवाणू. यांमध्ये पालाश हे पिकांसाठी आवश्यक अन्नद्रव्य आहे. महाराष्ट्रात जमिनीमध्ये पालाश भरपूर प्रमाणात आहे, परंतु त्यांपैकी बहुतांश पालाश हे पिकांना उपलब्ध होत नाही. जमिनीत स्थिर झालेले पालाश उपलब्ध करणारे काम पालाश उपलब्ध करणारे जीवाणू करतात. त्यामुळे हे स्थिर झालेले पालाश पिकांना उपलब्ध होत नाहीत. पालाश उपलब्ध करणाऱ्या जैविक खतांच्या वापराने उत्पादनात 10 ते 25% वाढ आढळून आली आहे. नंबर 4, झिंक विरघळवणारे जीवाणू. यांमध्ये झिंक हे पिकासाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. महाराष्ट्रातील जमिनीमध्ये झिंक उपलब्धता कमी आहे, त्यामुळे पिकांच्या उत्पादनात घट दिसून येत आहे. जमिनीत स्थिर झालेले झिंक विरघळवण्याचे काम हे जीवाणू करतात, त्यामुळे हे स्थिर झिंक विरघळून पिकांना उपलब्ध होते. झिंक विरघळवणाऱ्या जैविक खतांच्या वापराने उत्पादनात 10 ते 25% वाढ आढळून आलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.